मुदखेड तालुका प्रतिनिधी अतिक अहमद. मुदखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अध्यक्षपदासाठी दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी पंधरा जणांपैकी एकूण पाच जणांनी माघार घेतली आणि दहा प्रभागातून एकूण पस्तीस जणांनी माघार घेतल्यामुळे आता एकूण दहा प्रभागातून अठ्ठ्याऐंशी उमेदवार रिंगणात असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर आनंद यांनी पत्रकारांना बोलताना दिली. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा जणांपैकी आज रोजी शिवसेना उबाठा पक्षाकडून कल्याणी अविनाश झमखडे यांनी तर अपक्ष असलेल्या अर्चना किरण देशपांडे, जनाबाई गोविंदराव नातेवाड, सविता किशोर पारवेकर, बिल्किस फातेमा अब्दुल सत्तार आज रोजी माघार घेतली. एकूण दहा प्रभागातून एकशे तेवीस उमेदवार रिंगणात होते. दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी पस्तीस जणांनी प्रामुख्याने अपक्षांनी नामनिर्देशन पत्र मागे घेतल्यामुळे निवडणुकीत अठ्ठ्याऐंशी उमेदवार राहणार असल्याची माहिती देण्यात आली आणि शहरात एकूण एकवीस हजार एकोणपन्नास मतदार असून एकूण पंचवीस मतदान केंद्रांची स्थापना करण्याची माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा नायब तहसीलदार मारोतराव जगताप आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी जगदीश दळवी यावेळी उपस्थित होते.
आज निवडणुकीचा फॉर्म विड्रॉल करायचा आखरी शेवटचा दिवस होता.
मुदखेड नगर परिषदेकरिता नामनिर्देशन पत्र परत घेण्याचा आज अंतिम दिनांक होता. तर नगराध्यक्षपदासाठी किती उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र परत घेतले आणि नगरसेवकापैकी किती उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र विहित कालावधीमध्ये आपल्या समक्ष परत घेतले?
अ, आज दिनांक एकवीस तारखेला दुपारी तीन वाजता तीन वाजेपर्यंत शेवटचा कालावधी होता. तर त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी पाच जणांनी आपले अ, जे अर्ज आहेत ते आज रोजी वापस घेतलेले आहेत आणि सदस्य पदासाठी एकूण एकशे तेवीस उमेदवार होते. एकशे तेवीस पैकी पस्तीस उमेदवारांनी आजपर्यंत वापस घेतलेले आहेत. आता नगराध्यक्ष पदासाठी एकूण दहा उमेदवार रिंगणात आहेत. सदस्य पदासाठी अठ्ठ्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत.
बी फॉर्म वाले किती आहे?
त्याच्यामध्ये पक्षाचा एकच उमेदवार आहे, त्या म्हणजे कल्याणी झमकडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी दो आणि सदस्य पदासाठी फॉर्म भरला होता. त्यापैकी नगराध्यक्ष पदाचा जो फॉर्म आहे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भरला होता, तो त्यांनी आज रोजी वापस घेतलेला आहे. बाकी जे आहेत ते सर्व अपक्ष आहेत.
आता हे अंतिम निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांची यादी अधिकृतरित्या
आजच आपण अंतिम म्हणजे चार आपण काल प्रसिद्ध केलेलंच आहे, म्हणजे अठरा तारखेला की किती नामनिर्देशन पत्र वैध झाले. त्यानंतर आता आपण विड्रॉल किती झाले, विड्रॉल आपण पस्तीस विड्रॉल झाले म्हणून पण सांगितलेलंच आहे. आता यादी अशी आज काय अशी फक्त आपल्याला किती लोकांनी विड्रॉल घेतलं एवढ्याच लोकांची यादी प्रसिद्ध करण्याचा अधिकार आहे. पण आपण अशी प्रसिद्ध किती लोक राहिले ही यादी जी चिन्हासहित ही सव्वीस तारखेला करणार आहेत, कारण सव्वीस तारखेला आपलं चिन्ह वाटप आहे.
तर ज्या आणि आपल्या ज्या ह्याच्यामध्ये गाईडलाईन्समध्ये अपिलेट नॉन अपिलेट अशा प्रकारची जे संकल्पना होती, तर आपल्याकडे काय नॉन अपिलेट असे काय आहे का सर?
हम्म. हा. नाही नाही आपल्याकडे सगळे नॉन अपिलेटच आहेत. आपल्याकडे अपील कोणतंच झालं नाही. त्यात विषय असा आहे की सौ आता म्हणजे आपण जनरली जेव्हा विड्रॉल संपतं लगेच चिन्ह वाटप करतो, परंतु निवडणूक आयोगाचं असं आहे की काही ठिकाणी जसं आता भोकरला अपील आहे असं मला समजतं किंवा काही तालुक्यात हे पण असू शकतं, जिथं अपील आहे तिथं त्यांना अपील कालावधी भेटतो, म्हणजे पुढच्या पार्टीला तीन दिवसाचा. तीन दिवसात त्यांनी अपील दाखल केली, त्यात काही जर निर्णय आला तर त्यानुसार छाननीचा निर्णय बदलतो. परंतु आपल्याकडे असं कोणतंही अपील नाही. पण तरी माननीय राज्य निवडणूक आयोगाचा जो कार्यक्रम आहे त्याप्रमाणे आपल्याला चिन्ह वाटप जे आहे ते सव्वीस तारखेलाच करावं लागणार आहे.
आणि प्रच आता स- राष्ट्रीय पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचे ऑलरेडी चिन्ह आहे, त्यांना प्रचाराची मुभा?
हो. हो. नाही, त्यांना आहे ना प्रचाराची मुभा आतापासूनच त्यांना आहे. काही प्रचाराला करायला त्यांना काही अडचण नाही. फक्त ज्या परवानगी आहेत त्या आपल्या एक खिडकी कक्षातून आपल्याला परवानगी घेणं आवश्यक आहे.
पुढील जे निवडणुकीमध्ये आता निवडणुकीचं कसं कसं का होणार आहे?
हम्म. नाही, आज आपण आता चार वाजता एक राजकीय पक्षांची मिटिंग ठेवलेली आहे. अपक्ष सगळ्यांनाच बोलावले आपण. त्यामध्ये काही जनरल सूचना आपण त्या ठिकाणी देणार आहोत त्यांना. आता इथून पुढे सगळ्यात महत्वाचा जो आपला कार्यक्रम आहे तो आता चिन्ह वाटपाचा आहे सव्वीस तारखेला. चिन्ह वाटप झाल्यानंतर आपण मतपत्रिका तयार करतो. मतपत्रिका झाल्यानंतर आपण मतदान मत मतदान या यंत्र तयार करतो. की मला वाटतं आपण एकोणतीस तारखेला मतदान यंत्र तयार करणार आहोत. तेव्हा यावेळी सगळ्या राजकीय पक्षांना बोलवणार आहोत की स्वतः तुम्ही मतदान यंत्र तयार करताना म्हणजे मतदान यंत्रावर आम्ही पक्षाची बॅलेट लावताना तुम्ही स्वतः या, स्वतः पहा, स्वतः काही मतदान करून बघायचं तर त्या ठिकाणी करून बघा. म्हणजे मशीन तयार करताना पण आपण तुम्हाला बोलवणार आहोत. त्यानंतर तर मग आपल्याला माहिती आहे की ॲक्च्युअल पोल डे जो आहे तो दोन डिसेंबर आहे आणि तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून या नगर परिषदमध्येच आपली जी आहे ती मतमोजणी होणार आहे.
जे आपले पंचवीस बूथ आहे त्यांचं ठिकाण.
हो, मिळून जाईल ना ठिकाण त्यांचं आपण आपण खाली प्रसिद्धच केलेलं आहे. पंचवीस बुथाचं सगळं ठिकाण आपण प्रसिद्ध केलेलं आहे. येस.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.